श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या गोष्टी वाटून घेतल्याने नशीब बिघडते. मित्रांनो, नशीब ही एक अशी गोष्ट आहे जी एखाद्या व्यक्तीला एका रात्रीत श्रीमंत बनवू शकते आणि करोडपतीपासून करोडपती देखील बनवू शकते. एक अशी व्यक्ती जिचे नशीब मजबूत आहे. नशीब नेहमी तुमच्या सोबत आहे. नशीब स्थिर राहील. केवळ त्या व्यक्तीचीच नाही तर संपूर्ण कुटुंबाची रात्रंदिवस प्रगती होते. खाद्यपदार्थांची दुकाने भरलेली आहेत. वैवाहिक जीवनात सुख आणि समृद्धी राहील. वैवाहिक जीवनात सुख आणि शांती राहील. याशिवाय बंधू आणि भगिनींनो, नियतीची ताकद, वेळेवर मिळणारा आधार देखील माता लक्ष्मीची कृपा आकर्षित करतो. आणि ज्या घरात माता लक्ष्मी राहते, माता लक्ष्मीची कृपा राहते, त्यांच्याकडे असे कोणतेही काम नाही जे पूर्ण झाले नाही. कारण नशीब खूप महत्त्वाचे आहे, ज्यामुळे एखादी व्यक्ती रात्रभर जहाज ओलांडू शकते. जर तुम्हाला कर्जाच्या समस्येचा सामना करावा लागत असेल तर लाखो रुपयांचे कर्जही दूर होते. रखडलेली कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतील. ज्या गोष्टींसाठी तुम्ही वर्षानुवर्षे तळमळत आहात ती तुमच्या पावलावर असेल, परंतु नशीब मजबूत असले पाहिजे. पण तेच मित्र, जर नशीब कमकुवत असेल, नशीब साथ देत नसेल तर नशीब कमकुवत असते आणि नशिबाला साथ न दिल्याने त्या व्यक्तीने केलेले काम खराब होते. जीवनात अडचणी येतात. कुटुंबात कोणतेही उघड कारण नसताना वाद होतात. पैशांचा ओघ थांबला आहे. व्यवसाय ठप्प होऊ लागला आहे. कुटुंबात पूर्वीसारखी गोडवा नाही. नातेसंबंधांमध्ये कटुता आहे. मित्रांनो, नशिबाची कमजोरी ही सामान्य गोष्ट नाही, परंतु जी व्यक्तीच्या जीवनात अस्वस्थता आणते, ज्यामुळे जीवनात कठीण समस्या उद्भवतात, खाद्यपदार्थांची दुकाने रिकामी आहेत. तसेच मित्रांनो, आपण अनेकदा असे गृहीत धरतो की नशीब हे केवळ ग्रहण प्रदेशांच्या हालचालींवर आणि नशिबावर अवलंबून असते. पण बंधू आणि भगिनींनो, आपल्या काही सवयी आहेत ज्या आपल्या जीवनात नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतात. त्याच शास्त्रानुसार एखाद्या व्यक्तीच्या रोजच्या छोट्या सवयी देखील नशीब घडवण्यात किंवा खराब करण्यात मोठी भूमिका बजावतात. होय, तुम्ही बरोबर ऐकले आहे. बऱ्याच वेळा आपण विचार न करता काही गोष्टी करतो ज्या हळूहळू आपल्या ऊर्जेवर, विचारांवर आणि जीवनाच्या दिशेने परिणाम करतात. अशा परिस्थितीत तुमच्या चुकीच्या सवयी सकारात्मक ऊर्जा कमकुवत करतात, ज्याचा परिणाम हळूहळू तुमच्या पैशावर, कारकिर्दीवर, नातेसंबंधांवर आणि अगदी आरोग्यावरही नकारात्मक परिणाम करू लागतो.
अशा परिस्थितीत आम्ही तुम्हा सर्वांना सांगू की काही सवयी आहेत ज्या नशीब कमकुवत करतात. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा पसरते. परिणामी लक्ष्मी मातेऐवजी अलक्ष्मी घरात राहते. यामुळे कुटुंबात कलह आणि मतभेदाचे वातावरण असेल. इतकेच नाही तर मित्रांनो, या सवयी तशाच आहेत ज्या व्यक्ती आपल्या दैनंदिन जीवनात करते. हे काम केल्याने मला फायदा होईल की तोटा होईल हे त्याला माहीत नाही. त्याचा काय परिणाम होईल तो फक्त तेच करतो. मग ज्याचा परिणाम कुटुंबाच्या आनंद, व्यवसाय, संपत्ती आणि आरोग्यावर दिसून येतो. बरेच लोक जाणून बुजून ही चूक करतात. परिणामी त्यांना आयुष्यभर त्रास होतो आणि त्यांचे जीवन समस्यांनी भरलेले असते. अशा परिस्थितीत हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. माझ्यावर विश्वास ठेवा. जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे आणि पूर्णपणे पाहिला, कान उघडे ठेवून ऐकला तर तुमचे नशीब कधीही तुमची बाजू सोडणार नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला त्या सर्व चुका सांगणार आहे ज्या तुम्ही दररोज करता, ज्या तुम्हाला करायला आवडतात, पण नंतर तुम्हाला शिक्षा देखील मिळते. मी व्हिडिओ सुरू ठेवण्यापूर्वी मी तुम्हा सर्वांना विनंती करते की या व्हिडिओला एक सुंदर लाईक द्या आणि चॅनलची सदस्यता घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहा. तर चला हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहूया. आता मी तुम्हाला त्या चुकांबद्दल सांगणार आहे ज्या तुम्ही आयुष्यात कधीही करू नयेत, अन्यथा तुमची ही चूक सर्वात मोठी चूक असू शकते आणि तुमच्या कारकिर्दीचा, व्यवसायाचा, पैशाचा, संपत्तीचा आशीर्वाद पूर्णपणे थांबवू शकते, जी तुम्ही दैनंदिन जीवनात करत असलेल्या या चुकांसाठी तुम्ही कारणीभूत व्हाल. तुम्ही काय करत आहात हेही तुम्हाला माहीत नसते. व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. क्रमांक 1, मूल्य. होय, देणगी देणारे मित्र खूप शुभ असतात. प्रामाणिक अंतःकरणाने केलेले दान अनेकविध परिणाम देते असे म्हटले जाते. यामुळे माणसाचे जीवन सोपे होते. तुम्ही जीवनातील सर्व पापांपासून मुक्त व्हाल. पण मित्रांनो, तुम्ही दान करता तेव्हा तुमचे कान उघडा आणि ऐका. होय, दान करताना कधीही सौदेबाजी करू नये. जर तुम्ही असे करत असाल तर तुमच्या सवयी सुधारून घ्या, अन्यथा असे केल्याने तुम्ही केलेल्या देणगीचे महत्त्व शून्य होते आणि नशीब बिघडते. त्याचवेळी प्रार्थनेचे फळ देखील व्यर्थ जाते. यामुळे जीवनात नकारात्मक परिणाम दिसून येतात.
क्रमांक 2. मित्रांनो, तुम्ही कधी ना कधी भंडाराला गेला असालच. भंडारेला लंगर प्रसाद भोजन म्हणूनही ओळखले जाते आणि तुम्ही प्रसाद घेण्यासाठी भंडारेलाच गेला असाल. पण मित्रांनो, मी तुम्हा सर्वांना सांगते की वास्तुशास्त्रानुसार दान केल्याशिवाय कधीही भंडारामध्ये प्रसाद घेऊ नये आणि हे वडीलधाऱ्यांनी सांगितले आहे आणि तुमच्यापैकी अनेकांना माहीतही असेल. अशा परिस्थितीत दान न करता भांडारेचा प्रसाद घेतल्याने तुमच्या जीवनाचा सद्गुण नष्ट होतो असे म्हटले जाते, ज्याचा तुमच्या नशिबावर, तुमच्या आरोग्यावर आणि तुमच्या व्यवसायावर नक्कीच परिणाम होईल. कारण मित्रांनो, तुम्ही स्वतः विचार करता, जर तुम्ही काम करण्यापूर्वी हार मानली तर ते काम कसे पूर्ण होईल? त्याचबरोबर नकारात्मक विचारांच्या बाबतीत व्यक्तीला काम करण्यापूर्वीच नकारात्मक भावना जाणवू लागतात, ज्यामुळे तो योग्य प्रकारे काम करू शकत नाही आणि काम पूर्ण होण्यापूर्वीच बिघडायला लागतो. अशा परिस्थितीत जर तुम्हाला जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर तुमचे विचार नेहमी सकारात्मक ठेवा. जर तेच नकारात्मक विचार कायम राहिले तर यासाठी तुम्ही खऱ्या मनाने एकादशीला उपवास केला पाहिजे. त्याचवेळी पाणी नियमितपणे वापरले पाहिजे. असे केल्याने दुर्दैवाचे सुखात रूपांतर होते. नशीब स्थिर आहे आणि माता लक्ष्मीही आनंदी आहे. क्रमांक 10. जीवन साथीदारांची कृत्ये. होय, शास्त्रात असे म्हटले आहे की जेव्हा एखादा पुरुष आणि स्त्री लग्न करतात आणि वचनांनी बांधले जातात तेव्हा त्यांचे नशीब देखील एकमेकांशी जोडले जाते. त्यामुळे दोन्ही जोडीदारांच्या कृतींचा एकमेकांच्या नशिबावर परिणाम होतो. अशा प्रकारे मित्रांनो, जोडीदाराच्या चुकीच्या सहवासामुळे आणि वाईट कृत्यांमुळे तुमचे नशीब देखील बिघडते आणि जीवनात समस्या येऊ लागतात. जर काही कारणास्तव तुमच्या नशिबावर विपरीत परिणाम होत असेल, ज्यामुळे जीवनात समस्या येत असतील, तर वाईट संगतीचा त्याग करण्याबरोबरच दररोज विष्णू सहस्त्रनामचे पठण केले पाहिजे. असे करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तुम्हाला भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळेल. यामुळे तुमची रखडलेली कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतील. पूजा केल्याने तुम्हाला पूर्ण लाभ होईल. नशीब मजबूत राहील आणि कुटुंबात परस्पर प्रेम राहील, परंतु ते शुद्धतेने करा. क्रमांक 11. दात असलेली नखे चघळणे. मित्रांनो, जर तुमच्या घरात कोणत्याही कारणाशिवाय भांडणे होत असतील, तुम्ही जे काम करण्याचा विचार कराल त्यात अडथळे येतील, पैशांचा ओघ थांबला आहे, नातेसंबंधांमध्ये कटुता आहे, हे असे का होत आहे हे तुम्हाला समजत नाही का? तर याचे मुख्य कारण म्हणजे दातांनी नखे चघळणे.
होय मित्रांनो, ही साधी सवय नाही तर दुर्दैवाचे आमंत्रण आहे. जर तुम्ही देखील दातांनी नखे चावत असाल तर तुम्ही यावेळी ही सवय सोडून दिली पाहिजे. नखे ही शरीराची ऊर्जा आहे आणि हे दुर्दैवाचे मुख्य कारण आहे आणि तुम्ही ते पाहिलेच असेल. बरेच लोक दिवसभर मौज मजेत नखे चावत असतात, परंतु त्यांना हे कळू द्या की असे करणे हे जीवन उद्ध्वस्त करण्यासारखे आहे, कारण शास्त्रांमध्ये असे करणे खूप अशुभ मानले गेले आहे. कारण एखाद्या व्यक्तीची ही सवय कधीही संपत्तीला आशीर्वाद देऊ देत नाही. माता लक्ष्मी देखील घरी राहू शकत नाही, त्यामुळे जीवनात समस्या निर्माण होतात. अशा परिस्थितीत तुम्ही दातांनी नखे चघळण्याची सवय सोडून दिली पाहिजे, अन्यथा ते भविष्यासाठी चांगले ठरणार नाही. क्रमांक 12, हे इतरांचे यश आहे. प्रिय भक्तांनो, दुसऱ्याच्या यशाबद्दल आपण दुःखी न होता आनंदी असले पाहिजे. बऱ्याचदा आपण विचार करतो की जर आपल्याला दुसऱ्याच्या यशाबद्दल वाईट वाटत असेल तर आपण त्याच्या मार्गात अडथळे आणले पाहिजेत. असे बरेच लोक करतात. तुम्ही पाहिलेच असेल की ते त्यांच्या कामात अडथळा आणतात, पण असे करणे तुमच्यासाठी अशुभ आहे, कारण लक्ष्मी माताही अशा घरात राहत नाही. इतरांच्या यशावर नाखुश असलेल्या लोकांची दया करू नका, त्यांना त्यांचे काम खराब करायचे आहे. जेव्हा तुम्ही असे कराल तेव्हा तुमचे नशीबही तुमच्याबरोबर नसेल, ज्यामुळे तुमचे नशीब आयुष्यभर कमकुवत राहील. तुमचे प्रयत्नही निष्फळ ठरतील. घरात नकारात्मक ऊर्जा असेल, ज्यामुळे घरात अस्वस्थता असेल. घरातील सुख आणि समृद्धी वाढेल. क्रमांक 13, मित्र म्हणतात की तुमची कंपनी जशी तिथे आहे तसा तुमच्यावरही परिणाम होतो. पण तुम्हाला माहिती आहे का की चांगली संगती तुमच्या नशिबाला आकार देऊ शकते, तर वाईट संगतीचा तुमच्या नशिबावर नकारात्मक परिणाम होतो आणि वाईट संगती तुमचे नशीब पूर्णपणे नरकासारखे बनवू शकते. होय मित्रांनो, चुकीच्या सहवासात असल्यामुळे ती व्यक्ती स्वतः चुकीच्या मार्गावर चालायला लागते आणि जर त्याने चुकीच्या गोष्टी केल्या तर जीवनात नेहमीच समस्या येतात. अशा व्यक्तींमुळे केवळ त्यांचाच नव्हे तर कौटुंबिक मित्रांप्रमाणे एकत्र राहणाऱ्या लोकांच्या भवितव्यावरही प्रतिकूल परिणाम होतो. विशेषतः माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि माता अन्नपूर्णा यांना राग येतो. एक व्यक्ती जी वाईट संगतीत राहते आणि वाईट कृत्य करते.
क्रमांक 14, हा कोणाचा तरी पैसा असतो. प्रिय भक्तांनो, ही देखील सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आपण एखाद्याचे पैसे मारले असल्यास, एखाद्याला फसवून किंवा एखाद्या चुकीच्या मार्गाने फसवून त्यांचे पैसे तुमच्याकडे ठेवले तर ते तुमच्या आयुष्यात दुर्दैवाला आकर्षित करू शकते. विशेषतः जर ती व्यक्ती प्रामाणिक किंवा गरीब असेल तर तुमच्या चुकांची मोठी किंमत मोजावी लागते. जन्मापासून जन्मापर्यंत तुम्हाला या समस्येचा सामना करावा लागतो. होय मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकले आहे की असे केल्याने पुढच्या जन्मात त्याच व्यक्तीच्या घरी काम करावे लागते. अशा परिस्थितीत मित्रांनो, तुम्हाला याचा फायदा होईल. कोणाचीही फसवणूक करू नका. योग्य मार्गावर चालत राहा, ज्यामुळे तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वादही मिळेल आणि तुमचे संपूर्ण आयुष्य आनंदी राहील. तर मित्रांनो, जर तुमच्या आत यापैकी काही सवयी असतील तर आजच त्या बदला, अन्यथा तुमच्या ऊर्जेवर परिणाम होऊ शकतो आणि तुमचा आनंद आणि सौभाग्य दुर्दैवात बदलू शकते. तुमचे नशीब कमकुवत असू शकते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका.